36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रासायनिक शेतीचा काळ आता संपत चाललाय आणि पुन्हा एकदा बैल, नांगर, ढवळ्या पोवळ्यांचं चित्र शेतामध्ये दिसू लागलंय. महाराष्ट्रातल्या अनेक भागांत शेतकरी नव्या विचारांत गुंतलेले असताना येवला तालुक्यातील सायगाव येथील तरुण शेतकऱ्यांनी मात्र पुन्हा एकदा पारंपरिक शेतीचा मार्ग स्वीकारलाय. कसा आणि का, बघूया हा विशेष रिपोर्ट. शेती म्हणजे आता यंत्र, ट्रॅक्टर, रासायनिक खते आणि तणनाशकांचा मारा. पण याच साखळीत सायगावचे प्रवीण खैरनार, गणेश खैरनार आणि वैभव भालेराव या तरुणांनी एक वेगळा मार्ग निवडलाय. ते म्हणतात, जमिनीत पोत राहिलं नाही, खर्च वाढला, पण उत्पन्न मात्र घटतंय. म्हणूनच आम्ही आमच्या परंपरेत शरण गेलोय. बैलांच्या मदतीनं कोळपणी जमिनीत हवा खेळती राहते, मुळांना ऑक्सिजन मिळतो, ओलावा टिकतो आणि तण उखडलं जातं. यामुळे रासायनिक तणनाशकांपासून सुटका मिळते आणि मातीचं आरोग्यही अबाधित राहतं. आज बाजारात तणनाशकांची किंमत गगनाला भिडली आहे. त्यामध्ये माणसं मिळत नाही आहे, फवारणीमुळे शरीरावर साईड इफेक्ट्स होत आहे आणि तण मात्र परत येतातच, कारण सातत्यानं फवारणीमुळे तणांमध्येही प्रतिकारक शक्ती निर्माण होते. म्हणून सायगावच्या या तरुण शेतकऱ्यांचा निर्णय शहाणपणाचा ठरतोय. आज शेती म्हणजे केवळ उत्पादन नव्हे, ती पर्यावरणाची जबाबदारी सुद्धा आहे. सायगावच्या तरुण शेतकऱ्यांनी ही जबाबदारी ओळखली आणि पारंपरिक शेतीला नवा श्वास दिलाय. जर या तरुणांचा प्रयोग यशस्वी ठरला तर तो इतरांसाठीही मार्गदर्शक ठरेल आणि शेतकऱ्यांचं नातं जमिनीसोबत पुन्हा नव्यानं जोडलं जाईल.
मी शेतकरी प्रवीण जयराम खैरनार. बैलांच्या शेतीशिवाय मजा नाही. आणि आता काय होतं आहे, सध्या लोकांचा औषधांवर जोर निघाला आहे. औषधामुळं जमीन नापीक होत चालली आणि बैलाच्या शेतीनं जमीन भुसभुशीत करतं आणि मुळींना ऑक्सिजन मिळून व्यवस्थित मक्का, बाजरी, मूग व्यवस्थित कोळपणी वगैरे होऊन मक्कांची व्यवस्थित होतं. आणि औषधांपासून काय होतं, जमीन नापीक होती. त्यानंतर पुढचं पीक आपण ज्यावेळेस दुसरं पीक घेतो, अंतर्गत पीक समजा मूग काढल्यानंतर आपण ज्यावेळेस पीक घेतो कांदा पीक, तर ते कांदा पिकाचे नुकसान होते, आपल्याला त्याच्यात ॲव्हरेज मिळत नाही. त्यासाठी आम्ही जे बैल आहे ते बैल सांभाळतो आणि शेतीची मशागत खूप चांगली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोक बैल सांभाळत नाही. लोक म्हणतात आपण दोन बैल सांभाळण्यापेक्षा आपण दोन गाई सांभाळू. कारण असं गाईंपासून उत्पादन मिळतं, दूध मिळतं. आम्ही बैल सांभाळतो खास शेतीसाठी आणि बैलांशिवाय मजा नाही. शेतीसाठी हे बैल पाहिजेच.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला, नाशिक.